दोन दुचाकी एकमेकांवर धडकल्याने भीषण अपघात, एकाचा मृत्यू तर दोन जण गंभीर जखमी. दोन भरधाव दुचाकी एकमेकांवर धडकल्याने भीषण अपघात झाल्याची घटना चौदा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजच्या सुमारास शिरपूर तालुक्यातील लौकी शिवारात घडली आहे. या भीषण अपघातात किरण विश्वास एमपुरे वय बत्तीस राहणार अंबिकानगर मार्केट रोड शिरपूर हा मयत झाला आहे, तर दिनेश संजय चौधरी वय अठ्ठावीस राहणार कुंभारटेक शिरपूर आणि उमेश लाल सोनगरे वय चौतीस राहणार शिरपूर हे दोघे गंभीर जखमी झाले आहेत. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार चौदा मार्च दोन हजार पंचवीस रोजी किरण एमपुरे हा सायंकाळी मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावरून लौकी मार्गे शिरपूर येथे भरधाव वेगात जात असताना लौकी शिवारात समोरून भरधाव वेगात येणारी दुचाकी या दोन्ही एकमेकांवर जोराने आदळल्या. त्यात दोन्ही दुचाकींवरील किरण विश्वास एमपुरे, दिनेश संजय चौधरी व उमेश हिलाल सोनगरे हे गंभीर जखमी झाल्याने त्यांना महामार्ग ॲम्ब्युलन्सने शहरातील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. दरम्यान रुग्णालयातील डॉक्टर ऋषिकेश वाघ यांनी किरण विश्वास यमपुरे यांना तपासून मयत घोषित केले, तर दिनेश संजय चौधरी व उमेश इलाल सोनगरे यांच्यावर प्राथमिक उपचार करून धुळे येथे अधिक उपचारासाठी रेफर करण्यात आले. पुढील कारवाई शिरपूर पोलीस करीत आहे.